नांदगाव खंडेश्वर येथे सुरू झाली वृक्ष दत्तक योजना. सदर योजनेचा नांदगावकरांनी लाभ घ्यावा. मुख्याधिकारी निवृत्ती भालकर. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. पावसाळा सुरू झाला की सगळ्यांना झाडे लावायला आवडतात. सध्या सामाजिक तापमान वाढ आणि विविध पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. या समस्या सोडवायच्या असतील तर वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन केल्याशिवाय पर्याय नाही. पण वृक्षारोपण करताना किमान 3 ते 5 फुटांचा वृक्ष असणे गरजेचे असते. म्हणूनच नगरपंचायत नांदगाव खंडेश्वरकडून वृक्ष दत्तक योजना राबवली जाते आहे. सदर योजनेचा नांदगावकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतचे मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी निवृत्ती सिंधुबाई गणेश भालकर, मुख्याधिकारी, नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर. सध्या जगाला भेडसावणाऱ्या समस्या म्हणजे वातावरणीय बदल आणि जागतिक तापमानवाढ. यामध्ये आपलं एक नैतिक कर्तव्य म्हणून नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर कार्यालयातर्फे वृक्ष दत्तक योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण सर्व नागरिकांना 200 झाडं हे नोंदणी केल्यानुसार वितरित करणार आहोत. यामध्ये नगरपंचायत कार्यालयात 15 जुलैपर्यंत नोंदणी होईल. याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा याबद्दल मी सर्वांना आवाहन करतो की या जास्तीत जास्त वृक्ष दत्तक योजनेमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा व एक सुजलाम सुफलाम पृथ्वीसाठी आपले योगदान लाभावे यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद.